आपण पाहताय News18 Lokmat आणि अर्थातच सुरुवात करूयात जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निकालाच्या बातमीने. जिल्हा परिषदेत भाजप आणि महाविकास आघाडीमध्ये काटेकी टक्कर आहे. आतापर्यंत जिल्हा परिषदेचे 10 निकाल औपचारिकपणे जाहीर झालेत. भाजपचे 3 उमेदवार विजयी झाले आहेत. काँग्रेस आणि शिवसेनेचे प्रत्येकी 2 उमेदवार जिंकलेत, तर राष्ट्रवादीला एका जागेवर यश मिळालंय. अपक्ष आणि इतरांनी 2 जागा जिंकल्या आहेत. त्यामुळे आतापर्यंत जिल्हा परिषदेचे जे निकाल हाती आले आहेत त्यात भाजपचे 3 उमेदवार जाहीर झाले आहेत, विजयी झाले आहेत. काँग्रेस आणि शिवसेनेचे प्रत्येकी 2 उमेदवार जिंकलेत, तर राष्ट्रवादीला एका जागेवर यश मिळालंय. महाराष्ट्रात सगळ्यात योग्य, अचूक आणि जलद निकाल तुम्ही News18 लोकमतवर पाहताय. आतापर्यंत जिल्हा परिषदेच्या 10 जागांचे निकाल जाहीर झाले. यात भाजपला 3, शिवसेनेला 2, काँग्रेसला 2 आणि राष्ट्रवादीला एका जागी विजय मिळाला आहे. त्यामुळे हळूहळू निकाल जाहीर होताच विजयाचा गुलाल कार्यकर्त्यांनी उधळायला सुरुवात केली आहे. आपण ही जी दृश्य पाहतो आहोत ती नागपूरची दृश्य पाहतो आहोत. नागपूरमध्ये जिल्हा परिषदेत भाजप आणि महाविकास आघाडीमध्ये काटेकी टक्कर आहे. तीनही पक्ष एकत्र येऊन लढलेत खरे, पण काँग्रेस पक्षांतर्गत मोठ्या प्रमाणात नाराजी होती. तर धुळ्यातल्या काही महत्त्वाच्या अपडेट्स घेऊयात. प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत,
आपल्याला माहिती आहे की धुळे जिल्हा परिषद निवडणुकीची मतमोजणी सुरू आहे. प्रचंड मोठी गर्दी सगळ्याच राजकीय पक्षांच्या समर्थनाची ते केंद्रीय विद्यालयाच्या बाजूला असलेल्या मतमोजणी कक्षाच्या बाहेर आहे आणि प्रचंड मोठा आरडाओरडा. आणखी जसा कापडणे गटाची माहिती समोर आली, कापडणे गटामध्ये भाजपचा पराभव झाला, रामकृष्ण खलाणे हे पराभूत झाले आणि किरण पाटील राष्ट्रवादीच्या यांनी विजय मिळवला. यानंतर बरीच जोरदार घोषणाबाजी सुद्धा झाली. आणखी याचमुळे थोडी काही काळ गोंधळाचं वातावरण होतं. पोलिसांना ते नियंत्रणात आणण्यासाठी अखेर लाठी चार्ज करावा लागला. आता परिस्थितीवर पूर्णपणे नियंत्रण आहे, पण एवढं मात्र निश्चित की ग्रामीण भागाचा खरा चेहरा मोहरा दाखवणारी ही निवडणूकच सगळ्यात महत्त्वाची असते आणि याच निवडणुकीचा निकाल जो आहे तो येत्या दिवसातील राजकारणाची दिशा ठरवणार. तर आता परिस्थिती सामान्य आहे. हलकासा लाठीचार्ज पोलिसांना करावा लागला, काही काळ पळापळ झाली, तर आता परिस्थिती नियंत्रणात आहे. मिलिंद,
बर, आतापर्यंतचे जे कल आलेले आहेत ते काय सांगतायत, कोणाची सरशी होईल?
विजयी सलामी तर लामकानी गटामध्ये भाजपच्या dharti deore यांनी दिली. त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार मीना पाटील यांचा जोरदार पराभव केला मोठ्या मताधिक्यानं. पण यानंतर मात्र कापडणे गटाची जी जागा आहे ती राखण्यात भाजपला यश मिळालं नाही. शिरपूरमधल्या 8 जागा ज्या आहेत गटांच्या, या 8 जागांपैकी 6 जागा भाजपने निर्विवाद विजय मिळवलाय. 2 जागा यापूर्वीच बिनविरोध आल्या होत्या. एकंदरीत तिथे असलेल्या 8ही जागा ज्या आहेत त्या भाजपच्या ताब्यात आहे. अमरीश पटेल यांचं वर्चस्व पुन्हा एकदा झालंय. जो कल आपल्याला दिसून येतोय आतापर्यंत, तो कल जो आहे तो आता तरी भाजपच्या बाजूने झुकताना दिसतोय. पण कापडणे गटामध्ये रामकृष्ण खराणे भाजपचा यांचा झालेला पराभव ही विद्यमान जागा राखण्यात आलेलं अपयश हेही लक्षात घेणं महत्वाचं आहे. एलिन,
बर, साधारणपर्यंत धुळ्यातलं जिल्हा परिषदांचं आणि पंचायत समित्यांचं सगळं चित्र कधी स्पष्ट होईल?
साधारणतः 30 मध्ये हा सगळाच विषय पूर्णपणे स्पष्ट झाला असेल, कारण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर झालेलं मतदान आणखीन जलद गतीने होत असलेली मतमोजणी. 2 ठिकाणी जिल्ह्यामध्ये मतमोजणी सुरू आहे, धुळे शहरात आणखीन शिरपूरमध्ये. 14 गट आहे, 14 गट आहेत, त्यातल्या 10 गटांची मोजणी जी आहे ती धुळ्यात होते, 4 गटांची मोजणी शिरपूरला होते. आणि याचबरोबर त्यानंतर गणांची जी मोजणी आहे, जवळपास 28 गणांची ही मोजणी आहे, यातल्या 6 गणांची तर आतापर्यंत झालेली आहे. येत्या 2 ते 2.5 तासामध्ये सगळीच मतमोजणीची प्रक्रिया ही पूर्ण होईल आणि निकाल जो आहे तो येत्या तासाभरामध्येच पूर्णपणे कल स्पष्ट होईल. पण आतापर्यंत ज्या जागा आता आलेल्या आहेत त्यानुसार ज्या 30 गणांपैकी 2 जागा भाजपला बिनविरोध होत्या, अजून 6 मिळालेल्या आहेत. 8 जागी पंचायत समितीवर भाजपचे उमेदवार निवडून आले.
बर
गटांमध्ये जर का बघितलं तर गटांमध्ये आता 1 जागा भाजपला आणखी 1 जागा महाविकास आघाडीला, अशा प्रकारचं एकंदरीत चित्र आहे, म्हणजे की राष्ट्रवादीला. त्यामुळे तुल्यबळ लढत सगळ्याच ठिकाणी होत आहे, पण हे सगळं चित्र स्पष्ट व्हायला साधारणतः एक तासभर तरी नक्की लागेल.
बर बर
मिलिंद.
बर बर प्रशांत, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आम्ही वेळोवेळी तुझ्याकडनं आणखीन अपडेट्स घेत राहू. पण धुळ्यामध्ये आणि शिरपूरमध्ये अशा दोन ठिकाणी मतमोजणी आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या जागांचे निकाल घोषित होत आहेत. पंचायत समितीच्या 144 जागा आहेत. आतापर्यंत 10 जागांचे निकाल जिल्हा परिषदेच्या हाती आले आहेत. भाजप 3, शिवसेना 2, राष्ट्रवादी काँग्रेस 2, राष्ट्रवादी काँग्रेस 1 आणि काँग्रेस आणि शिवसेना प्रत्येकी 2 अशा प्रकारचे आकडे आहेत. दरम्यान आणखीन माहिती हाती येते. वाशिममधल्या काही अपडेट्स आहेत. वाशिम जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेसच्या देशमुख यांनी विजय मिळवला आहे. येनवा ZPमध्ये उमप आघाडीवर आहेत, तर डोंगरगाव पंचायत समितीमध्ये काँग्रेसच्या खडसे या विजयी झाले आहेत. धुळे जिल्हा परिषदेच्या करता शिरपूर गटामध्ये 6 गणात एकूण भाजप आघाडीवर आहे, तर 8 पैकी 2 जागांवर भाजप बिनविरोध निवडून आलेला आहे.
तर वाशिममध्ये ZP काटा गटातून काँग्रेस विजयी झाली आहे. वाशिममध्ये जिल्हा परिषदेच्या आपण नंदुरबारमधल्या काही अपडेट्स घेऊयात. निलेश पवार आपले प्रतिनिधी जोडले गेलेत. निलेश, काय अपडेट्स आहेत नंदुरबारच्या?
जिल्हा परिषदेची सत्ता ही कायम राखण्यात काँग्रेस आणि शिवसेनेला यश आलेलं आहे. आतापर्यंत जे काही 4 निकाल हाती आलेले आहे त्यापैकी 3 जागांवरती काँग्रेसने विजय संपादन केलेला आहे. याचा अर्थ काँग्रेस शिवसेनेची आता मेजॉरिटी झालेली आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेवरची काँग्रेस शिवसेनेची जी सत्ता आहे ती कायम असणार आहे. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे काँग्रेसचे मंत्री के.सी. पाडवी यांच्या भगिनी ज्या गीता पाडवी आहेत त्या खापर गटातनं विजयी झालेल्या आहेत आणि डॉक्टर विजयकुमार गवित भाजपाचे आमदार यांच्या कन्या देखील कोल्हे गटातनं विजयी झालेल्या आहेत. ज्या सुरुवातीच्या 2 निकाल आलेले आहे त्या निकालानंतरून राजकीय घराण्यांनी आपला आपला वारसा कायम ठेवल्याचं या 2 निकालांवर तरी अद्यापही स्पष्ट होतंय.
बर निलेश, भाजपला इथे मोठ्या यशाची अपेक्षा होती, पण भाजपला खातं उघडता आलंय का?
हो, भाजपाने कोळदे गटातनं सुप्रिया गावितांच्या माध्यमातून खातं उघडलेलं आहे. पण आधी ज्या अक्कलकुवा तालुक्यात खापर आणि अक्कलकुवा गटात भाजपाचं प्राबल्य होतं, भाजपाचे उमेदवार निवडून आले होते, त्या ठिकाणी त्यांना पराभवाचा फटका बसलेला आहे. या ठिकाणाहून आता मात्र काँग्रेसने सरशी घेतलेली आहे. त्यामुळे कुठेतरी अक्कलकुवा तालुक्यात भाजपाला फटका बसलेला आहे आणि काँग्रेसने आघाडी घेतल्याचं चित्र सध्या तरी आलेल्या 4 निकालांवरून दिसून येत आहे.
आणि निलेश, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि यानंतर आपण अकोल्याला जाऊयात. अकोल्यातल्या निकालावर स्थानिक पत्रकार विवेक राऊत आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊयात. विवेक, काय अधिक माहिती आहे?
सर, हळूहळू निकाल हातात येत आहेत. सुरुवातीला जो निकाल हातात आला आहे तो तेल्हारा तालुक्यात आला आहे. तेल्हारा तालुक्यामध्ये वंचितची जे उमेदवार आहेत अरविंद तिव्हाणे म्हणून हे विजयी झालेले आहेत. आणि मूर्तिजापूर सर्कलमध्ये, जिल्हा परिषद सर्कलमध्ये जे अपक्ष उमेदवार होते, म्हणजे पूर्वीचे वंचितचे उमेदवार असलेले सम्राट डोंगरदिवे हे विजयी झालेले आहेत. म्हणजे एकंदरीत जर आताचा निकाल जर पाहिला तर जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये वंचित बहुजन आघाडीची सध्या आघाडी दिसून येते आहे.
बर, अधिक चित्र कधीपर्यंत स्पष्ट होईल विवेकजी?
सर, जवळपास 12:30 नंतर हे चित्र पूर्णतः स्पष्ट झालेलं दिसेल.
बर, पण आत्ताचे जे कल आहेत ते काय सांगतायत?
आत्ताची जे कल आहेत बहुतांश, कारण जिल्हा परिषदमध्ये जी आहे वंचितची सत्ता आहे आणि अकोला जिल्हा जो आहे बाळासाहेब आंबेडकरांचा गड मानला जातो, त्यामुळे बहुतांश जिल्हा परिषदच्या सर्कलमध्ये तरी आतापर्यंत जी चित्र दिसते आहे त्यामध्ये वंचितचे उमेदवार सध्या आघाडीवर आहेत.
बर.
आणि पंचायत समिती जे गटासाठी चालू आहे त्याच्यामध्ये मात्र थोडंसं जे आहे भाजप जे आहे भाजप त्यांना फाईट देते आहे, परंतु काही ठिकाणी जो निकाल हातात आला आहे त्या ठिकाणी सुद्धा वंचितच विजयी होताना दिसत आहे.
बर, विवेक राऊत, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. स्थानिक पत्रकार विवेक राऊत आपल्याला सांगत होते अकोल्यामध्ये वंचित आपला गड कायम राखणार असं स्पष्टपणे दिसतंय. संपूर्ण राज्याचं जर का चित्र पाहिलं तर टीव्ही स्क्रीनच्या वरच्या बाजूला तुम्हाला पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदांचे निकाल स्पष्टपणे पाहता येतील. जिल्हा परिषदांमध्ये 85 पैकी 17 जागांचे निकाल आतापर्यंत जाहीर झाले आहेत. भाजप 2. दरम्यान एक बातमी येते, काटोल तालुक्यात शेकापने आघाडी घेतल्याचं दिसतंय. येनवा गटामध्ये समीर उमप आघाडीवर आहेत. दुसऱ्या फेरीनंतर 1797 मतांनी त्यांनी आघाडी घेतलेली आहे. पंचायत समितीच्या 21 जागा जाहीर झालेत. भाजप 10, शिवसेना 2, काँग्रेस 6. तर जिल्हा परिषदेच्या 2 जागा भाजपला, 3 जागा शिवसेनेला, काँग्रेसला 5 जागा मिळाल्या आहेत. अशा पद्धतीनं जिल्हा परिषदेत आणि पंचायत समित्यांमध्ये आतापर्यंतचे जे कल आणि निकाल हाती आले त्यानुसार काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्या महाविकास आघाडीची आगेकूच आपल्याला पाहायला मिळते. पंचायत समितीत अद्याप तरी राष्ट्रवादीनं खातं उघडलेलं नाही. भाजपनं 10 जागा जिंकून यात आघाडी घेतली, तर जिल्हा परिषदेत मात्र काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांची घोडदौड जोरात असल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यभरात विविध ठिकाणी निवडणुकांचा धुरळा उडतोय. विजयाचा गुलाल कार्यकर्ते हवेत उधळताना दिसत आहेत. काटोलमध्ये शेकापनं आघाडी घेतली आहे, तर नंदुरबारमध्ये भाजपला अधिक जागा मिळवण्यात अपयश आलंय. नंदुरबारमधल्या भाजपच्या विजय मिळवलेल्या एकमेव उमेदवाराची प्रतिक्रिया आपल्या हाती आले, पाहूयात.
सर्वात आधी मी म्हसावद गटातील माझ्या कार्यकर्त्यांना धन्यवाद सांगते की त्यांनी मला जवळपास 3000च्या लीडने निवडून आणलं. दुसरी गोष्ट की मी विकास कामाचे शब्द दिलेले आहे आणि ते विकास कामं शहाद्या म्हसावद गटासकट शहादा तालुक्याला मी ते बांधील राहील आणि तेवढे माझे शब्द पूर्ण करेल. आणि माझ्या काँग्रेस पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवून त्यांनी मला चांगल्या चांगल्या मातंबारांचं तिकीट कापून मला दिला, तो विश्वास मी त्यांचा पूर्ण करेल आणि विकास कामाला मी बांधील राहील.
नंदुरबारमधून जिंकलेल्या काँग्रेसच्या उमेदवाराची प्रतिक्रिया आपण पाहिली. इथे भाजपला एकमेव जागा मिळाली आहे, पण बाकी गड मात्र शिवसेना आणि काँग्रेसनं राखलेला आहे. पुढच्या साधारण 1.5 ते